खूपच उशीर झाला ग बाई, काही खरं नाही, कडी पण लागत नाही, मरू दे तिकडे. अरे बापरे, आता हे कुठं गेले? तर त्यांनाही माहिती नाही मी कुठं चालली आहे. नाही तर मला आता रस्त्यावर उभं पण राहायचंय, उशीर झाला तर गाडी चालल्या जाईल माझी. पहिले मी त्यांना भेटते, त्यांना सांगून जाते आणि चावी त्यांच्याकडे देते, म्हणजे टेन्शन राहणार नाही मला. चार टाइम फोन करून वैताग देतील मला.
या माणसाने कवाचं टीप आणून ठेवले इथं, लाईटीचाच तपास नाही. का नाही भरायचं आता हे पाणी? हां, कधी लाईट येईन कधी पाणी भरत. अ पाहुणे
पाहुणी काय ग?
बाई कोमल, तू
हो
कुठे चालली ड्रेस ब्रेस घालून?
मी मी झाली जरा बाहेर फिरायला.
हां, कुठे ग?
चला जाऊ कुठेतरी.
बाईला घेऊन चालली का?
हे त्यांना कुठे नेऊ?
एकटी चालली?
हो
तुला रस्ते माहिती का?
मग रस्ते माहिती व्हायला काय लागतं?
हा का,
आणि तसे कोणते इथं डांबरी रस्ते, हा मातीचे तर रस्ते, कोणत्याही रस्त्याने जा, रस्त्यावरच पोहोचणार आहे.
ते आहे ब, शहरातली म्हणून तुला जास्तच माहिती.
मग बघ ना कशी वाटते बरं मी?
अगं पहिली ओळखूच नाही आली.
नाही?
नाही ना,
अरे बापरे, म्हटलं ओळखू येते का काय, पण बरं झालं.
लग्नानंतर तर पहिल्यांदा ड्रेस घातला असेल का ग?
हो पण लग्नाच्या आधी मी हेच कपडे घालायचे ना, मला ती साडी अशी एकदम जड जड झाल्यासारखी वाटायची, मग म्हटलं मी काढूनच टाकलं तिला.
पण अगं बाईच्या जातीला साडी साजती
पण मला नाही चांगली वाटत अगं ती, काय माहिती, पण मला नाही चांगली वाटत.
का बरं? पण ड्रेस भारी दिसते ग तू.
मग राहणीमान.
एकदम मला म्हटलं, मला असं वाटलं मुंबईचीच पोर आली काय.
अहो मग आता मी सिटीतलीच राहणे रा राहणार आहे ना ग.
कुठलं बाहेर ग?
नाशिक.
नाशिकची का?
हो. बरं चल जाऊ का, मला खूप उशीर होतोय.
अगं जाशील, थांब.
अगं नको अगं, मला आधीच खूप उशीर झालाय, जर मी लवकर नाही पोहोचले ना तर माझी गाडी चालल्या जाईल.
कुठे जायचंय तुला?
अगं जायचं एक ठिकाणी, पार्टी आहे ना, पार्टीला जायचंय मला.
हा, तू पार्टीला चालली?
हो
बाई तो नवऱ्याने बरं जाऊन दिली त्या पार्टी.
असं. अगं अजून त्यांना सांगितलेलं नाहीये, आता त्यांच्याकडे चावी देईल त्यांना सांगाल, मग मला पुढे जायचंय. हो ना, म्हणून म्हटलं उशीर व्हायचे, आता आपण लवकर चालल्या जाऊ, जर गाडी गेली रे गेली मग सगळंच राहून जाईल माझं, असं नको व्हायला.
हा का, चांगलं बाई,
त्याच्यामुळे मग ठीक आहे चल जाऊ का, मला खूप उशीर होतोय. हां घे तुझी तुझी कामं करून घे.
ये ये.
हं?
हा हा बाई कोमल काय फॅन्सी राहते. हा, माझी सासू तर मला गाऊन घालून नाही देत. हा, गाऊन घातलं तर असा धिंगाणा करते माझी सासू, मा भाऊ नाही. बस रे बस, आता असे ड्रेस घातल्या माझ्या सासू तर अटॅक यायला बसला माझ्या सासूला. जाऊ दे, भारी दिसत होती पण ड्रेस. आता हे कधी मोटर चालू करते काय माहिती. मरू दे, हे राहू दे, इकडं आणून ठेवले, कधी फवारे मारा कधी काय करा. मी जाते मग काम करते आता.
शिंगात लय भारी झाली बा. आत्ताची बकरी पण लय मोठी झाली, मारायची शिकली हवं. ए अगं खाय, एवढी एवढी बकरी होती, खाली सहाशे रुपयाला आणली होती, आता ती किती मोठी झाली.
मस्त छान झालीये, मस्त झालीये.
अरे कुठलं हे आलं काय ना भारी आयटम, म्हणजे आयटमच दिसतो बर का.
मी काय आयटम दिसते का बावळट?
अ कोणाला बावलट म्हणते तुम्ही?
मग तुम्ही कश काय मला आयटम म्हणताय?
आयटम म्हणजे आमच्या मळ्यात आहे ना, असा आयटम पाहिलाच नाही मी. कपडेन बिपडेन तशी मुंबईची टाईल.
हा तर मग मी मुंबईचीच आहे.
हा काय पण दिसायला लय भारी हो तुम्ही.
हा हो,
मग इकडे कोणी का निघालं बांधा बांधा?
खास तुम्हालाच भेटायला आले मी.
मला
हो.
काय काम काढलं एवढं भेटण्यासाठी? काय
बायको कुठे आहे तुमची?
माझी बायको घरी असेल, दिसायला अशीच आहे तुमच्यासारखी, पण फक्त तिला चष्मा नाही.
कशी आहे दिसायला? हो ना? हो का?
हा पण ती कपडे वगैरे अशी घालीत नाही, गड्याळ बिड्याळ शायनिंग नाही मारीत.
चष्मा नाही आहे. आता कोण वाटते?
हा आता तीच कोमल वाटती बरं.
मग मीच आहे बावळट.
अरे पण तू एवढे असे कपडे घालून चालली कुठं बाई?
मी चालली आहे पार्टीला.
पार्टी?
हो.
कोणाची पार्टी? म्हातारा म्हातारीची दोया
पागल आहे का हो? दाजींची पार्टी, त्यांचा बर्थडे ना, तुम्हाला माहिती नाही का?
दाजींचा बड्डे आणि दाजींचा काही फोन बिन नाही, काही नाही, उठली न सुटली.
हो. फोन केला होता सकाळी माझ्या फोनवर.
काय म्हण
मध्ये म्हणे लवकर ये म्हणे, मी तुला पार्टी देतोय. म्हटलं कोण कोण येत आहे? म्हणे सगळेच चाललोय.
म्हणजे मी त्यांना रुचतो का पार्टीला? मेवणीच पाहिजे का पार्टीला तिकडं?
हा तुम्ही नेले ना की तुम्ही ना ते असे कसे वागता त्यांच्यासमोर, तुम्हाला बोलायचंच भान नाही.
तुलाच बरं चिचुंदरी बोलायचं बान्या.
मग हा मग मी बोलतेच तशी स्टँडर्ड.
हा मग तुम्ही टँडर म्हणजे मुंबई म्हणल्यावर टँडरच आहे बाई.
मग काय विषय आहे का?
मुंबईमध्ये खिसे कापतील, पाकिट मारतील, पण त्यांना मुंबईच म्हणतील.
बरं बरं, कौतुक नका करू, चालली मी, मला उशीर होतोय, मी घराची चावी द्यायला आली.
का ग कोमल, तो दाजी तुला फोन करतो आणि माई काय मला फोन कराय त्याला लाज वाटते काय?
हा हे बघा, मला नाही माहिती ते का बरं तुम्हाला फोन नाही करती, पण एवढं मला म्हणायचंय, मला उशीर झाला आहे, मी फक्त कडी लावून आलेली आहे, तर मला गाडी येऊ राहिली आहे घ्यायला, तर मला लगेच जायचंय, मी सगळी तयारी करून आली आहे, मी हेच सांगायला तुम्हाला इथपर्यंत आली आहे.
हं. अरे पण तू त्याचाच फोन आल्यावर का लगेच टपाटप आवरी ती टपक्याम पळती आणि तुलाच का फोन येते ग? हं?
अहो पण मला माहिती तुम्ही कामात इतकी बिझी असता.
अरे बीजी असतं म्हणजे मी शेतकरी माणूस आहे. हं?
हा मग आता मला माहिती होतं तुम्ही बाहेर द्यायला जायले, मग तुम्हाला डिस्टर्ब करणं मला चांगलं नाही वाटलं.
हा डिस्टर्ब करणं चांगलं नाही वाटलं आणि तिकून आली कपडे बिपडे घालून असे असे काय घातले याला?
याला ये ये तरी आहे रे, काय म्हणते त्याला, बाई तरी आहे.
बाई. बर बाईचा विषय सोडा, ती माझी बाई मापाशीच ठेवा.
हम्म.
हा तर आता आम्हाला जायचंय गोव्याला, त्याच्यामुळे त्यांना असे स्टँडर्ड कपडे लागतात.
असेच.
हा त्याशिवाय तिथं गेल्यावर तर अजून कमी कपडे घालणार आहे.
नाही नाही बाई, तो कपडे म्हणजे एकच नंबर बर का.
हा मग
आता याच कपड्यानं चालली का?
हो, त्यांचे मित्र येणार आहे, मैत्रिणी येणार आहे, ताई पण आहे, सगळेच आहे आम्ही.
हाय, भारी आहे. सगळेच का?
हो
आणि ती ताई अशीच कपडे घालणार का?
हो, तिने तर शॉर्ट घातलेले.
आणि तो दाजी अंडर पॅन्ट बनेल घालणार काय? नाही ग?
तर आम्ही गोव्याला चाललोय म्हटलं मग ते अंडर पॅन्टीवरच राहतील ना.
हा तिकडे गरम होईल ना.
मग
अरे काय बोलती कोमल, काय जायचं नाही होय
नाही, मला जायचंय.
तुला? कुठं जायचंय? तू लहान राहिली, काय जायचंय मला?
नाही मला जायचंय, मला अडवू नका.
नाही नाही बाई, इकडं काम पडले. तो निदान जनावर चार जनावर पाहिले ना ते चालतील. मला तिकडे उद्या तोड येणार आहे ऊसाची, ते ऊस न्यायला येणार आहे लोक.
तुमच्या मागे सतरा काम आहे, मला जाऊ द्या.
अहो सत्र काम आहे तुला तिथं नेमकं काय मुद्द्याचं एवढं काम आहे का? वाढदिवस तो दाजीचा आणि तू तिथं जाणार माकडायला आणि का
मग इथं काय या उन्हात काय कोळसा होऊन बसू का मी?
कोळसा होऊन बसू म्हणजे इकडं घरदार आहे आपलं.
घरदारे चुले चुल्ला काय काडी लावत्या घराला.
अरे काडी लावा म्हणजे काय तुला एक माहिती आहे का, त्याचा फोन आला का उठलीन सुटलीन. हा
तुम्ही नेता का मला फिरायला? मला एक सांगा, आता लग्न झाल्यापासून तुम्ही मला कुठे नेलं फिरायला ते सांगा. हा फक्त एकच एकच पॉइंट, घरातून निघाला शेतात, शेतातून निघाला का घरी, घरून निघाला का वावरात, वावरातून निघाला तिकडं, खुरपा घे, गवत घे.
तुला तर मी अरे तेच आपला धर्म आहे. शेती आपली आई आहे, तिच्यावर आपण पोट भरितो.
हा मी कुठं नाही म्हणते पोट भरता, पण वर्षातून एक दिवस तर द्या मला सुखाने जायला.
काला जाती? अहो त्याला आकलीपेक्षा त्या कंपनीत पगार एवढा आहे, त्याला पैशाला काय कमी?
मग करू खर्च करू राहिले ना,
जाऊ दे तुला ना. आणि आमचा काय वास येतो का त्याला? नाही ग.
तुमच्या मागं काम आहे, मी बोलले त्यांना वेळ नाहीये.
हा म्हणजे तू आधीच बोलू नाही बसली, त्यांना येळ नाही, तुलाच बरा येळ आहे जायला. बर का कोमल, हे मला चालणार नाही असे चाळे बाई. ऐक ऐक, लाडात नको येऊ लहान पोरासारखी. या बाई इड आहे ना तो या असे कपडे घातले हो, मला चार भाऊ बंद आहे ते नाव ठेवणारे, आजूबाजूला माझे मित्र आहे ते नाव ठेवणारे. हा हे काही चाळे आपल्या शेतकऱ्याला नाही चालणार. ते तू काही जाऊ नको गोव्याला नको फोव्याला नको, इडच थांब.
तुमचं नेहमीच आहे, मला काहीच नाही ऐकायचं, मी चालली आता बस, मला काहीच सांगू नका.
अहो चालली म्हणजे काय ब्याव घालती काय मला तू? कोमल या अशा आपरे चिपरे कपडे नको घालत जाऊ.
अरे जुन्या बाया काय भारी राहायच्या, हं? त्यांचे ब्लाऊज क्या वाढले आणि तू काय मार नखरा करून आली घरातून आणि मार मा पुढं उभं राहिली. माझ्या दाडी दाजीचा फोन आलता आणि मी गोव्याला चालले. तिथं काय थाळीपीठ खायला चालली काय गोव्याला? वय घरात चाल.
नाही जायचं मला, नाही जायचं.
नाही जायचं म्हणजे घरात चाल म्हण.
मी फक्त चार दिवसासाठी चालली, मला जाऊ द्या.
चार दिवसासाठी.
हा
आणि इकडं तू मोठ्या वनवासात पडली का?
रोजच आहे ना ते, एक दिवस तर सुट्टी द्या.
बाई मी तुला पाठवू शकत नाही.
मी जाणार आहे आणि मी आता चालली आहे, समजलं? तुमचं काहीच नाही ऐकणार मी, चालली मी आता.
अय कोमल, कुठंच जायचं नाही, तू घरी चाल.
नाही यायचं मला घरी.
ऐक म्हणी, तुझे एवढे लाड करून तू तर पार मा डोक्यावा हा गायचीच राहिली ग. बसली तर येपट पण आता हा गायचीच राहिली.
ओरडू नका, तुम्हाला समजताय का?
काय अरे ओरडाय सारखंच तू वागू राहिली, काय सांगू.
अजिबात ओरडायचं नाही माझ्यावर.
अरे कुठं चालली?
घेऊन या मागून, मी चालली चालली मी तिकडे, गाडी आली आहे आणि चला ती बॅग घेऊन.
गाडी बिडी नाही, तू इकडे ये.
तुम्ही हात सोडा माझा.
हातन बीत नाही, तिकडे चाल घरात.
नाही मला यायचं, मला सोडा.
अरे नाही म्हणजे तू चालली कुठं? हं? काय उठली का फोन केला का त्याच्या? त्याला काही काम नाही त्या सांडाला. उठला का मेवणीला फोन करतो, मेवणी सुपीच झाली. आणि मेवणीला काही आकलीचा पत्ता आहे का? ती लगेच सुटती. घरी चाल.
नाही मला नाही यायचं.
तुला यायचं नाही म्हणजे तिकडं काय तो?
माझी गाडी, माझी गाडी.
हा गाडी चला इकडं, आपल्या आपल्या घरात चला. तुम्हाला गाडी गाडी इकडे चल.
नाही माझी गाडी, गाडी मला, माझी गाडी जाऊ द्या मला, माझी गाडी.
ए थांब थांब, ए कोमल, येडवशील गाडी पाहून आणि त्या दाजीला पाहून. हा काय जायचं नाही बाई कुठं, आपल्या घरी अर्धी चोखंड खावा, मस्त आराम करावा. त्या गोव्याला जाऊन त्या मांग अशीच गेली कुठं आजारी झाली. हा शेवट तुला चार सलाईन लावायला लागली, तेव्हा तुझी तब्येत अशी झाली.
सोडा तर मला जायचंय.
नाही नाही नको जाऊ बाई, गाडीला पडल पाय.
त्यांनीच दिलंय दाजीनी,
कोणा म्हणजे दाजी असं तुला काय काय देतो?
लय काही देतो, सोडा मला जाऊ द्या.
काय काय लय काय काय दिलं तुला?
हे बाय चष्मा दिला, बांगड्या भरल्या, घड्याळ दिला, ड्रेस दिला.
हा ड्रेस ते लोकांजवळून घेईल असेल आणि तोच दिला तो.
हा तुम्हाला तर तेच दिसत, स्वतःचा नाही घेऊन देत काही.
अरे स्वतः म्हणजे तू का म्हणली बाजारात जाऊन आपण?
काय राहत त्या खटऱ्या बाजारात?
अरे पन्नास रुपयाला शर्ट पॅन्ट
आधी स्वतःचे काय स्वतःची चड्डी भेटत नाही लवकर.
तो का माझ्या चड्ड्या आणायला लावल्या होत्या? बर का कोमल, इकडे ना बाहेर तमाशा काय घाल नको. तो एक आवाज असा रडण्याचा आणि गागण्याचा येईल. इकडे चार भाऊ बंद लगेच पळत येतील, त्यांचे लगेच भीतीला कान राहत्या, काहीतरी झालं.
मला जायचंय,
अच्छा तू लहान पोरा वय लय ग- गंमत वाढली ग. मला जायचंय, काही जाऊ नको बाई. वय तुला घरात बसवितो, घरात थांब.
मला नाही यायचं.
तुमचे लय लाड झाले दोघांचे बी, त्याचा बेत पाहतो आणि तोय बेत पाहतो. चाल तू घरात होय पहिले.
मला नाही जायचं.
यायला काय बापू रे, ही म्हण दाजी कच जायचं आणि लय मोठा वाढदिवस आणि लय मोठा वाढदिवस. अरे यार त्याला अक्कल आहे का? तो एक सांड्याच्या गावाला सोडेल का काय? नुसता उठला का मेवणीला फोन करतो, मा असं आहे मा तसं आहे. हे यातला आचार माणूस आहे ते. चला आता घरात गेली, आता मी जातो, ही बॅग देतो ठेवून.